आता एक जाहिरात देऊया आपण वर्गणी काढून देशभर. देशाचे उपराष्ट्रपती गायब आहेत, कुठे गेले जरा हुडका. ते गायब गेला तो गेलाच बाबा, त्याचं नख दिसना, नख नख दिसना. सुकुमार कांबळे आतापर्यंत 10 वेळा विचारले असेल, साहेब मला म्हणतात, साहेब ते कुठे गेला असेल उपराष्ट्रपती? आता काय मी त्याला घेऊन गेलो का काय, मला का विचारताय? या देशात उपराष्ट्रपती गायब होऊ शकतो. तुम्ही आम्ही तर किती झाडकी पत्ती. हे जे नखरे चाललेत ना ते त्या जीवावर चाललेत की आम्ही काही करू शकतो या देशात. हे काय घेऊन बसले? कोण काढला गॅब्रिएल, कोण काढला अजिंक्य, कोण काढला सुकुमार, कोण कांबळा श्रीनिवास काढले. कुणाचं काहीही करू शकतो हा आत्मविश्वास या देशातल्या काही लोकांच्या मनात सत्तारूढ लोकांनी निर्माण केलेला आहे.